ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी ग्रामदैवत सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन सोलापूर दौऱ्यास प्रारंभ केला आहे.
ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर मंदिरात महाआरती केली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे तसंच शहाजी पवार, अनंत जाधव, शिवराज झुंजे आणि पक्षाचे नेते पदाधिकारी उपस्थित होते. तत्पूर्वी झेडपीच्या सीईओ मनीषा आभाळे यांनी नामदार गिरीश महाजन यांचं स्वागत आणि सत्कार केला. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्यासह प्रशासकीय यंत्रणेतील अधिकारी उपस्थित होते.